वैशाख पौर्णिमेला आपल्या सावलीने आपली साथ सोडली, वृद्धांसह बच्चे कंपनीने घेतला अनुभव. आज वैशाख पौर्णिमेला आपल्या सावलीने आपली साथ सोडल्याचे बघावयास मिळाले आहे. ही अनोखी घटना आज गुरुवार तेवीस मे रोजी akola शहरात दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी अचानक काही क्षणांसाठी आपल्या सावलीने साथ सोडल्याचा अनुभव शहरातील नागरिकांनी तसेच लहान चिमुकल्यांनी घेतला आहे. अक्षवृत्तीय स्थान आणि सूर्याचे क्रांती अंश समान असल्यामुळे akola शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी शून्य सावली दिवसाचा अनुभव घेण्यात आला. ज्यावेळी सूर्य आणि पृथ्वी यातील कोनीय व्यास आणि अंशात्मक अंतर जिथे जुळते तिथे शून्य सावली दिवस घडतो. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या अक्षवृत्तावर वेगळे दिवस आणि वेळा आहेत, त्यामुळे सर्व शहरे आणि गावांच्या वेळात काही सेकंदाचा फरक आहे. तर अकोलेकरांनी आज गुरुवार तेवीस मे रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी शून्य सावलीची अनुभूती घेतली आहे. यावेळी लहान मुलांनीही कुतूहल व्यक्त केले.
आज शून्य सावली दिवस. आज आपल्या अकोल्याचे अक्षवृत्तीय स्थान आणि सूर्याचे क्रांती अंश समान असल्यामुळे आज आपल्या akola शहरामध्ये अनेक ठिकाणी शून्य सावली दिवसाचा अनुभव घेण्यात आला. आज विश्वभारती आणि निशिका या केंद्राच्या मार्फत अरुण दिवेकर वाचनालयाच्या या प्रांगणामध्ये बहुसंख्य लोकांनी या कार्यक्रमाचा अतिशय आनंद घेतला. आज विशेष अकोल्यासाठी की आज बरोबर बारा वाजून अठरा मिनिटांनी अकोल्याला सूर्य आपल्याबरोबर नव्वद अंशाच्या कोनात डोक्यावर आणि त्याच वेळेला नव्वद अंशाच्या कोनावर पायाच्या खालच्या बाजूला पृथ्वीच्या उलट बाजूला चंद्र असल्यामुळे एक आगळी वेगळी अनोखी आकाश भेट अकोलेकरांना अनुभवता आली आणि या कार्यक्रमाचा खगोलीय.
संपूर्ण महाराष्ट्रात शून्य सावली दिवस आहे. या दिवसाचा तुम्ही अक्षरशः डोळ्यांनी पाहत आहे, मागे एकदम शून्य सावली दिसत आहे. तुम्ही सुद्धा अगर समोर उभे राहिले आणि तुमची खाली पाहिलं तर तुमची सुद्धा तुम्हाला सावलीची प्रतिमा दिसणार नाही, असा हा दिवस आहे. हे दिवस खूप कमी येतात आणि वर्षातून काहीच दिवस येतात. या दिवसासाठी लोक प्रतीक्षा करतात की या दिवसाचा आनंद कसा घ्यावा. आज लो आज रोजी अकोल्यातील.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.